नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वाळू तस्करांची अजब शक्कल, वाळू तस्कर व गुंडांचा तालुक्यात हैदोस. वाळू तस्करांकडून दहशतीसाठी सोशल मीडियावर रील्स. संगमनेर तालुक्यात चालले काय, सर्वसामान्य नागरिकांचा सवाल. संगमनेरात मागील एक वर्षापासून संगमनेर तालुक्यामध्ये अंमली पदार्थाची तस्करी, दहशत, दादागिरी, दडपशाही सुरू असून सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने वाळू तस्करांची मगरुरी वाढली आहे. बिनबोभाट वाळू तस्करी करून ते रील्स बनवत असून प्रशासनासह नागरिकांवर दडपशाही निर्माण करत असल्याने संगमनेर तालुक्यात चालले काय असा सर्वसामान्य नागरिकांनी प्रश्न विचारला आहे. प्रवरा नदीच्या काठी विविध गावांमधून वाळू तस्करांनी नवी शक्कल शोधून वीस पंचवीस मोटरसायकल एकत्र घेऊन मोटरसायकलवरून बिनबोभाट वाळू तस्करी सुरू आहे. या वाळू तस्करीचे रील्स सोशल मीडियावर टाकले जात असून आम्हाला आशीर्वाद आहे, आम्ही कुणाला घाबरत नाही असा संदेश देत असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांची दमदाटी सुरू झाली आहे. प्रशासन हे सर्व डोळे झाकून पाहत असून त्यांचा आशीर्वाद आहे की काय असा प्रश्न आता सर्वांना पडला आहे. पालकमंत्री, नवीन लोकप्रतिनिधी यांचे कार्यकर्ते म्हणून ही मंडळी काम करत असून स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते झाले आहेत. या स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्यांना चाप लावणे अत्यंत गरजेचे आहे, कारण वाळू तस्करीतून मिळालेला अवैध पैसा हा व्यसनासाठी वापरला जात असून यामुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे. संगमनेर तालुक्याला हा मोठा धोका निर्माण झाला असून प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे सर्व बिनबोंबाट पाहत आहे. आता नागरिकच जागरूक झाले असून सोशल मीडियावरील रील्स बनवणारे सर्व वाळू तस्कर आणि त्यांना पाठीशी घालणारे विद्यमान सत्ताधारी यांच्या विरोधात जनता एकवटली असून तातडीने अशा गुंड व तस्करांवर कारवाई करा, अन्यथा तालुका बंद करण्यात येईल असा इशारा प्रवरा काठच्या गावकऱ्यांनी दिला आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.